नमस्कार, मी sushil bhandigare, जुनावदारपेठ सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल की पंचगंगा नदीवर रिस नंबर एक अ आणि एक ब तेवीसशे अठ्ठावीस ही खर्डेकरांची बाग म्हणून ओळखली जाते. आज ही जागा महापालिकेकडे वर्ग झालेली आहे आणि ह्या जागेवर बागेचं आरक्षण आहे आणि महापालिकेने इथं पाटी पण लावलेली आहे. सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलं महानगरपालिकेच्या वतीनं. त्याचवेळी या ठिकाणी सपाटीकरण करण्यात आलं. पण सपाटीकरण करताना या ठिकाणी दोन मंदिरं होती पुरातन आणि मोठी मंदिरं होती. ती मंदिरं एका रात्रीमध्ये या ठिकाणी गायब केलेली आहेत. चांगली महादेवाची असलेली मंदिरं हे गायब कुणी केलेत हा प्रश्न चिन्ह आमच्यासमोर उभं राहिलेला आहे. ज्यावेळी आम्ही महापालिकेशी पत्रव्यवहार केला तर महापालिकेनं पण याबाबत कुठलीही जबाबदारी घेतलेली नाही आहे. मग एका रात्रीत मंदिरं कुणी गायब केलीत का? अलाउद्दीन खिलजी आला होता इथं मंदिरं गायब करायला? हा आमच्या कोल्हापुरातला एक सामान्य कार्यकर्त्यांना, हिंदुत्ववाद्यांना आम्हाला पडलेला प्रश्न आहे. ह्या ठिकाणी जी मंदिरं गायब झालेली आहेत हिची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही कलेक्टरांच्याकडे करणार आहे. अन्यथा आम्ही इशारा देतोय, ज्यांनी ही मंदिरं गायब केली आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही.